नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्याच्या पाटोड्या. या पाटोड्या हरभऱ्याच्या डाळीच्या कच्च्या पिठाच्याच केल्या जातात आणि त्या आमच्याकडे काळ्या मसाल्याच्याच केल्या जातात. पाटोड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदे, खोबरे, लसूण, आले, कोथिंबीर, हळद, धणे पावडर, हिंग, जिरे, लाल तिखट, काळा मसाला आणि हरभऱ्याच्या डाळीचे पीठ. सर्वात आधी आपण पातोड्यांचे पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी आपण मिक्सरमधून जिरे, आले, लसूण यांची पेस्ट तयार करून घेणार आहोत. नंतर मी हरभऱ्या डाळीचे अर्धी वाटी पीठ घेणार आहे. त्यात तयार केलेली आले, जिरे, लसूण पेस्ट टाकणार आहे. नंतर त्यात लाल तिखट, हळद, धणे पावडर, हिंग, मीठ, थोडे तेल आणि नंतर कोथिंबीर टाकून हे पीठ चांगले कडक भिजणार आहे. आता मी हे पीठ चांगले घट्ट भिजलेले आहे, ते आता मी बाजूला ठेवून देणार आहे. आता मी पाटवड्याच्या रस्स्यांसाठी कांदा भाजण्यास सुरुवात करणार आहे. कांद्यात तेल टाकून सारखे परतत राहावे म्हणजे तो लवकर काळा होतो. आता माझे कांदे पूर्ण भाजून झालेले आहे. आता मी त्यात खोबरे टाकून परत एकदा भाजून घेणार आहे. आता आपले कांदे खोबरे सगळे भाजून झालेले आहे, ते मी आता काढून घेणार आहे. हे भाजलेले कांदे आणि खोबरे मी मिक्सरमध्ये तयार केलेल्या जिरे, आले, लसणाच्या पेस्टमध्ये टाकणार आहे.
तर त्यामध्ये जिरे, लाल तिखट, काळा मसाला टाकून मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेणार आहे. हा आमचा खानदेशी काळा मसाला आहे. हा मसाला कसा तयार करतात याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एका कढईमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात हा ओला मसाला टाकून चांगला परतून घ्यावा. हा मसाला बराच वेळ परतावा व तेल सुटेपर्यंत परतत राहावा. थोडा हिंगही टाकावा. आता आपल्या कढईला चांगले तेल सुटलेले आहे. त्यात आता आपण गरम पाणी टाकू. गरम पाणी टाकल्यानंतर त्यात चवीनुसार मीठही टाकावे व वरून कोथिंबीर टाकावी. भाजी 15 ते 20 मिनिटे चांगली उकळू द्यावी. भाजी चांगली उकळली तरच भाजीला काळा रंग येतो. भाजीचा रस्सा उकळेपर्यंत भिजलेले पाटवड्यांचे पीठ आता आपण लाटून घेणार आहोत. हे पीठ लाटताना एकदम बारीक पोळी लाटावी. खानदेशात कुणी पाहुणे आले तर पाटवड्यांचा रस्सा हा केला जातो किंवा खानदेशात हल्ली हळदीच्या दिवशी पाटोड्यांची भाजी केली जाते.
पाटवड्या लाटताना एकदम बारीक लाटाव्यात, म्हणजे त्या रश्श्यामध्ये फुगून परत जाड होतात, त्यामुळे त्या लाटताना बारीकच लाटल्या पाहिजेत. आता या सर्व पाटोड्या मी रश्श्यामध्ये सोडणार आहे. 5 ते 10 मिनिटात ही भाजी आपली पूर्ण तयार होते. आता आपल्या काळ्या मसाल्याच्या पातोड्या तयार झालेल्या आहेत, त्या मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.